सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा, गंध केशरी कपाळ, गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी कळा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची पारंपरिक तिथीनुसार जयंती आज मंगळवारी मोठ्या उत्साहाने संपूर्ण देशभरात साजरी केली जाते. कोल्हापुरात देखील दोन दिवसापासून शिवजयंतीसाठी तयारी सुरू होती. आज पहाटेपासून शिवज्योत आणण्यापासून या शिवजयंती उत्सवाला प्रारंभ झाला असून सकाळी शिवजन्मोत्सव सोहळा पार पडला. काही ठिकाणी महिलांनी छत्रपती शिवरायांचा पाळणा गायला, तर सायंकाळी अनेक ठिकाणी मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके, महानाट्य आणि भव्य दिव्य अशा रॅलींचे आयोजन करण्यात आलं आहे. या शिवजयंतीच्या भरगच्च कार्यक्रमामुळे अखंड कोल्हापूर शिवमय झाल्याचं पाहायला मिळाले.